नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत. आपला वर्ग आहे F I B A म्हणजेच प्रथम वर्ष कला, विषय आहे मराठी साहित्य, कथा आणि भाषिक कौशल्य विकास. मी प्राध्यापक बनकर सर. आज मी आपल्यासमोर समकालीन मराठी कथा या पुस्तकातील कथा क्रमांक सात याच्याविषयीची माहिती मी आपल्याला सांगणार आहे. कथेचं नाव आहे वापसी. नाव लक्षात घ्या, कथेचं नाव काय आहे? वापसी. आणि कथेचे लेखक आहे अभिराम भडकमकर. <coughs> तर बघूया कथा सात वापसी याच्यामधील महत्त्वाच्या काही गोष्टी. त्यापूर्वी या कथेचे जे लेखक आहेत ते लेखक यांचा परिचय करून घेणं आपल्याला महत्त्वाचं ठरेल. अभिराम भडकमकर यांचा परिचयामध्ये हे मूळचे अकोल्याचे, नाट्यशास्त्र पदविका धारण करून अभिनय क्षेत्रामध्ये ते कार्यरत असलेले, नाट्य, चित्रपट, दूरदर्शन, साहित्य या क्षेत्रामध्ये त्यांची स्वतःची अशी वेगळी ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यांची अनेक नाटके प्रसिद्ध आहे. त्यांच्या अनेक नाटकांचे हिंदी, कन्नड, गुजराती भाषेमध्ये भाषांतर पण झालेले आहे. त्यांचा चुडेल हा कथासंग्रह प्रसिद्ध आहे. बालगंधर्व या चित्रपटाची पटकथा आणि संवाद लेखन आणि आम्ही असू लाडके या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन अभिराम भडकमकर यांनी केलेले आहे. त्यांच्या साहित्यकृतींना अनेक प्रकारचे पुरस्कार देखील मिळालेले आहे. तर अशा प्रकारची एकंदर लेखकांचा परिचय आहे. आता आपण कथेच्या आशयाकडे वळूया. या कथेमध्ये अभिराम भडकमकर यांनी नक्की काय मांडलंय, वापसी म्हणजे नक्की ते कशाबद्दल बोलताय, तर हा सगळा संदर्भ आहे तो म्हणजे सिनेमा सृष्टीमधले जे काही चांगले आणि वाईट अनुभव आहे, तर त्या चांगल्या वाईट अनुभवांमध्ये जे मनामध्ये डोळ्यांमध्ये हिरो किंवा सिनेमासृष्टीमध्ये जाण्याचे स्वप्न बघतात आणि जे मुंबईकडे जातात, ज्याला आपण मायानगरी म्हणतो, तर इथून गेल्यानंतर काय काय झालेलं आहे एका तरुणाबरोबर, तर त्याची ही कहाणी त्यांनी वापसी कथेमध्ये सांगितलेली आहे. मुंबई व मुंबईला गेल्यानंतर आणि मुंबईहून परत आल्यानंतर नक्की काय होतं याच्याबद्दलचा जो विरोधाभास आहे, म्हणजे मुंबईला जाण्यापूर्वी आणि दहा वर्ष मुंबईला राहून काहीच न केल्यानंतर जो लेख जो त्याच्यामधला नायक आहे त्याला काहीच मिळालं नाही, तर पुढं त्याला यश मिळालं नाही, तो परत घरी आला तर घरचे नक्की किती बदलले, त्यांच्यामध्ये काय काय बदल झाले, तर हा संदर्भ त्याच्यामध्ये आहे. तर हाच संदर्भ आणि भिन्नता या वापसी कथेमध्ये त्यांनी मांडलेली आहे. सलीम हा या कथेतलं महत्त्वाचं पात्र आहे. सिनेमामध्ये काम करण्यासाठी आपलं घर सोडून आपल्या डोळ्यांमध्ये खूप मोठं स्वप्न घेऊन तो मुंबईला आला, पण ती स्वप्न काही त्याची पूर्ण झालेली नाही. पाच फूट साडे अकरा इंच उंचीचा, सरळ सरळ नाकाचा, धारधार नजरेचा आणि चांगल्या शरीरयष्टीचा हा जवान हिरो <coughs> होण्याच्या योग्यतेचा होता. त्याला फक्त एक संधी किंवा एक मोका हवा होता.
आणि तो मिळवण्यासाठी तो मुंबईला आलेला आहे. स्टुडिओचा जो डायरेक्टर आहे बकरा नावाचा, नंतर प्रोड्युसर <coughs> या सगळ्यांना भेटणं, छोट्या मोठ्या भूमिकेंमध्ये काम करणं आणि छोट्या मोठ्या भूमिकेंमधून ॲक्टिंगमधून आपली झलक दाखवून देणं, मिळेल ती संधी याचं सोनं करण्याचं असं ठरवलेला असा एक सलीम नावाचा जो काही युवक आहे तो मुंबईमध्ये आपलं नशीब आजमावण्यासाठी धावपळ करतोय, धडपडतोय. पण हा मोका आणि त्याचं नशीबसुद्धा त्याला साथ देतं की नाही हे पुढील कथेमध्ये पाहणं महत्त्वाचं ठरतं. सलीम आता आपलं नशीब आजमावण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी काम करतोय, दर्ग्यांमध्ये फिर फिरतोय, हाताला अनेक प्रकारचे धागे गंडेदोरे बांधतोय आणि त्याच्या एकदम ज्या ठिकाणी त्याला आता पैसे नाही सोबत, मग जिथं एकदम गलिच्छ वस्ती आहे, जिथं घाणेरडी वस्ती आहे, तिथं कुठंतरी तो जिथं सहारा मिळेल तिथे राहतोय. आता बिहारच्या रामलात आणि परमार हे दोन हे जे काही एक व्यक्ती आहे ते हिरो आणि म्युझिक डायरेक्टर होण्यासाठी मुंबईला आलेले आहे. त्यांच्यासोबत तो अनेक दिवस तिथं राहिला आणि सलीम केवळ फक्त पोट भरण्यासाठी मुंबईला नव्हता आला, तर त्याच्या डोळ्यामध्ये स्वप्न होते स्वतःबद्दलचे आणि आपल्या घराबद्दलचे, घरातल्यांच्याबद्दलच्या काही ज्या गोष्टी आहेत त्याला त्या बदलायच्या होत्या. त्यांनी अनेक स्वप्न पाहिलेले होते, पण आता हे सगळे स्वप्न कसे पूर्ण करायचे, हे सगळं ओझं कसं पेलायचं यासाठी त्यांनी खूप पायपीट केली आणि त्यांनी कायम ज्याला आपण म्हणतो की शेवटपर्यंत तो प्रयत्न करत राहिला. पण आता या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी दहा वर्ष प्रयत्न केले आणि शेवटी कुठंच काही झालं नाही, तो निराश झाला. आणि शेवट आता सध्या त्याला असं वाटलं की आता काही खरं नाही आपलं इथं मुंबईमध्ये. तो दहा वर्षांमध्ये सुरुवातीला ईद ह्या सणाला घरी यायचा, नंतर नंतर ते पण अशक्य झालं आणि दहा वर्षानंतर तो येईनसं झाला. पण शेवटी दहा वर्षानंतर त्याला यशच मिळेना आणि शेवटी त्यांनी एक ठरवलं की आता आपल्याला वापस आपल्या आपल्या गावी जायचं आहे आणि म्हणून मुंबईला स्वप्न घेऊन आलेला तरुण वापस आपल्या गावाकडे निघालेला आहे. त्याला इथं वापसी म्हटलेलं आहे, पण इथं ही वापसी पूर्ण होत नाही. अजून पण पुढं कथा आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला पुढं कळेल. ठीक आहे. तर त्यांनी वापसी स्वीकारली आणि नंतर मग तो आता घरी आला. <coughs> तर मग घरातल्याला नंतर नंतर त्याच्याबद्दल काही वाटायला म्हणजे वाटतच नव्हतं. सलीम घराकडे आला खरं, पण घर आणि घरातली माणसं बदलली होती. याच्यामधले जे काही पात्र आहे त्याचे भाऊ वकार, अक्रम, सरफराज यांच्यावर त्याचा खूप जीव होता, पण त्याच्यासाठी कोणी तसं काही खास म्हणजे ज्याला म्हणतो आपण काही काळजी करत नव्हतं सलीमची. नंतर ते सगळे जे काही भाऊ आहे ते बायका मुलांमध्ये आपल्या व्यवसायांमध्ये रमलेले होते आणि त्या घरामध्ये तशी समीरला <coughs> खास अशी काही जागा नव्हती असं त्याला वाटायला लागलं.
तो खूप भावना घेऊन आला होता घरी, पण ते घरी थोडंसं त्याला वेगळंच वाटलं. आता सलीमकडे फक्त दोन हजार रुपये आहे, त्याच्यापेक्षा त्याच्याकडे काही जास्त नाही आहे. आणि त्या भावांना असं वाटतंय की यांनी इथं राहू नये. आता वडील जे आहे सलीमचे आणि वकार, अक्रम आणि सरफराज हे सगळे चार जण आहे, याचे वडील आणि आई थोडे आता म्हातारे झालेले आणि आता त्यांचं काही चालत नाही आहे, वडिलांचं काही चालेना. आणि आम्हीला या सगळ्या गोष्टी पाहून थोडा संताप होतोय, मुलाकडे पण तिचा जीव उडतोय. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आता नक्की काय करायचं त्याला कळत नाही. सलीम इथं राहिला तर आपल्याकडे वाटा मागेल, घरामध्ये त्याचा वाटा असल्याचे आम्ही सांगतेच, पण भावांनी कमावलेल्या पैशामध्ये व्यवसायामध्ये देखील तो वाटा मागेल की काय अशी भीती आता त्या भावांना वाटायला लागलेली. आणि हीच गोष्ट सलीमला अपमानाप अपमानास्पद वाटते आणि ती त्याला सहन होत नाही. सलीमची लाडकी बहीण आहे शब्बो, तिचं पण लग्न झालं, तिचं पण खूप चांगलं आहे. तिच्या पतीच्या सात ते आठ ट्रक आहे, चांगले व्यवसाय आहे, मुबलक पैसा आहे. पण आता शब्बोला तिच्या नवऱ्याच्या पैशांचा गर्व झालेला आहे. सलीमला मी माझ्या ट्रकवरती ठेवून घेईल अशी बहीण शब्बो तिथं बोलून दाखवते आणि सलीमला ही गोष्ट अजून लाजीरवाणी वाटते. त्याच्या डोळ्यासमोर त्याने मुंबईला जाण्याअगोदर सोडलेले सगळे प्रेमळ माणसं, भाऊ, बहीण, आई, वडील, तर ते त्याला तिथं काही परत सापडत नाही तो परत आल्यानंतर. <coughs> आता तिथं मशिदीमध्ये तो जातो, तिथला मुल्लासुद्धा बदललेला आहे. नंतर त्याचा एक दुकानदार तिथं होता नाग्या नावाचा, तर त्यांनी पण आता चांगलं किराणा मालाचं दुकान टाकलेलं आहे. नंतर इनामदारांचं जे काय आहे, इनामदार नावाचे, ते मोहल्ल्यामध्ये त्यांचं वेगळं घर आहे छानपैकी. सलीमच्या माहितीमधला इनामदार नावाचा तो पहिला तिथला श्रीमंत माणूस होता मुंबईला जाण्याच्या अगोदर, असं तो म्हणतोय. आणि त्याला आठवतंय की तिथं एक मुलगी राहायची, सबीना नावाची मुलगी, ती बिचारी लग्न करून निघून गेली, सासरी गेली. पण तिने शेवटी नाराजीने सलीमला लग्नाला यायचं आमंत्रण दिलं होतं. आणि सलीम तेव्हा म्हणजे मुंबईला जाण्याच्या अगोदर जेव्हा नाग्याच्या दुकानामध्ये तिथं थांबायचा, राहायचा, तेव्हा सबीना मुद्दाम तिथं यायची, तिथं काहीतरी घेण्याचं काहीतरी नाटक करायची, सलीमकडे बघायची, हसायची, सलीम आपल्याकडे बघतोय की नाही त्याची खात्री करून घ्यायची. तेव्हा सलीम असं म्हणतोय की त्याला नंतर कळलं की तिचं लग्न होऊन गेलं. सलीमच्या आम्मीनं सलीमला सांगितलं की सबीना जेव्हा गेली तेव्हा ती खूप रडली. मग सलीमला असं वाटलं की त्या रडण्यामधील काही अश्रू आपल्यासाठी पण असतील. पण सलीम हा जेव्हा इंडस्ट्रीमध्ये किंवा ज्याला म्हणतो आपण सिनेमामध्ये काम करण्याच्या हेतून गेला होता, तर त्याच्यावर प्रेम, इतर गोष्टी याच्यावरती सलीमचं तसं काही जास्त भरोसा नव्हता. म्हणून सलीमला असं वाटतं की ती रडली असेल, पण तिचं फक्त ते एक आकर्षण असेल म्हणून ती रडली असेल, अशा प्रकारे सलीम त्याच्याकडे बघतोय.
सलीम मशिदीमध्ये अल्लाच्या शरणमध्ये गेला, त्यांनी नमाज पडला आणि त्याची दहा वर्षांची जी काही फरफट झाली, मुंबईला तो जाऊन आलेला आहे परत, तर त्याला असं वाटलं की आपण अल्लाच्या मर्जीविरुद्ध वागलो, अल्लाह सबसे बडा है, आसमान से भी बडा है, असं त्याच्या मनामध्ये त्यावेळी येऊन गेलं. आणि त्याने ठरवलं आता ठीक आहे, जे झालं ते झालं, समोर येईल त्या गोष्टी बरोबर आता दोन हात करायचे आणि लढायचे त्याने ठरवलं. पण ते सगळं ठरवूनसुद्धा परत आपल्या गावी राहूनसुद्धा काहीच घडत नव्हतं. त्याचा मित्र होता आणि त्या मित्राबरोबर म्हणजे शौकत त्याचा मित्र होता बालपणीचा, त्याच्याजवळ त्याने त्याचं मन हलकं केलं, सगळं सांगितलं. पण शौकतकडून सुद्धा त्याला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही, म्हणजे मित्रसुद्धा आता बदललेला आहे. आणि नंतर सलीमला असं वाटलं की उगाचच मी शौकतजवळ आपलं मन व्यक्त केलं, त्याला ते चुकीचं वाटलं. अशा प्रकारे एकंदर ते सगळे संदर्भ त्याच्यासोबत झालेले आहे. आणि आता एवढं सगळं करून सुद्धा आता इथं सध्या आपल्याला या घरामध्ये जागा नाही आहे. बघा, एकदा तो मुंबईला गेलेला आहे आणि मुंबईला दहा वर्ष राहून त्याला काहीच न मिळाल्यानंतर त्यांनी वापसी म्हणजे तो घराकडे वापस म्हणजे परत आलेला आहे. ही झाली एक वापसी. पण आता परत घरी येऊन त्याला घरी आणि दारी मित्रांजवळ त्या गल्लीमध्ये कुठंच काही सध्या स्थान नाही, आपलं कोणीच नाही. म्हणून त्यांनी आता परत एक विचार केला की आता आपल्याला इथं राहून चालणार नाही, आपल्याला परत आपलं जे होईल ते होईल, आता परत आपल्याला मुंबईमध्ये जावं लागेल, एवढ्यांना मुंबई सांभाळते, आपल्याला का सांभाळणार नाही. आणि आता परत लेखकाने सॉरी जो आहे सलीम, त्यांनी परत मुंबईकडे जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि तो आता परत मुंबई सोडून आला होता, आता तो परत आता कायमचं आपले सगळे माणसं सोडून त्यांनी परत वापसी स्वीकारली आणि तो आता सध्या परत मुंबईला निघून गेलेला आहे. म्हणजे बघा, वापसीमधला अर्थ येताना वापसीमधला अर्थ वेगळा होता आणि आता जाताना सगळं सोडून तो जातोय तर ती वापसी त्याची वेगळी होती. आणि सुरुवातीला एकदम जेव्हा तो तरुण होता त्या काळामध्ये त्याला तिथे जायचं होतं मुंबईला, तेव्हाची त्याची मुंबईची वापसी वेगळी होती. म्हणजे प्रत्येक वापसीमधला जो काही फरक आहे, जे अंतर आहे, जे सगळे संदर्भ आहे ते लेखक अभिराम भडकमकर यांनी खूप चांगल्या प्रकारे चित्रित केलेले आहे. सगळ्या प्रकारच्या भावना, संदर्भ, स्वप्न, जिवंत अनुभव किंवा सिनेमासृष्टीमध्ये काम करण्याच्या हिशोबाने गेलेला एखादा तरुण असेल तर त्याची त्याच्याबद्दलची त्याची होणारी सगळी फरफट <coughs> ही सगळी त्यांनी खूप चांगल्या प्रमाणे चित्रित त्याच्यामध्ये त्यांनी ती केलेली आहे. तर अशा प्रकारे सगळे संदर्भ आहे. कथेमधील पात्र जे तुम्हाला सांगितलं तर सलीम हे मुख्य पात्र आहे. नंतर तो जेव्हा मुंबईला जातो तेव्हा बकरा नावाचा डायरेक्टर आहे, बिहारचा रामलात आहे, परमार आहे. नंतर त्याचे जे गावाकडचे भाऊ आहे ते म्हणजे वकार, नंतर अक्रम, सरफराज, नंतर सलीमचे आई आणि वडील, सलीमची बहीण आहे शब्बो नावाची, त्याच्यावरती प्रेम करणारी एक मुलगी म्हणजे सबीना नावाची मुलगी.
नंतर मशिदीमधला मुल्ला, इनामदार नावाचं एक श्रीमंत असलेलं गावाकडचे कुटुंब, नंतर नंतर गफ्फूर चाचा, शौक्या आणि शौकत हा जो काही त्याचा एक बालपणीचा मित्र आहे. अशा प्रकारचे याच्यामध्ये मुख्य आणि काही गौण पात्र आहे. <coughs> ते या सगळ्यांच्या पात्रांमधून आपल्याला बरेच सगळे संदर्भ याच्यातून कळतात. कथेमधील भाषा जर म्हटली तर या कथेच्या भाषेबद्दल आपल्याला बरंच काही बोलता येईल मुलांना. वापसी ही कथा एक एकत्र म्हणजे मुस्लिम कुटुंबावर आधारित आहे. जे ते तीन भाऊ आहे, आई वडील आहे आणि हा सलीम आहे, एकत्र कुटुंब आहे. त्यामुळे त्यांची जी काही कथेमधली भाषा आहे तर ती काही हिंदी आणि मराठी अशी एकत्र मिश्रित मुस्लिम मुस्लिम बोली याच्यामध्ये आपल्याला कथेमध्ये लक्षात येते. या बोलीची भाषिक व्यवस्था स्वतंत्र होईल असं मला वाटतं. या भा या बोलीतील खूप मराठी शब्द ते त्याला प्रत्यय जोडून त्यामध्ये मुस्लिम शब्द येतात, म्हणजे महाराष्ट्रीय मुस्लिम बोली याच्यामध्ये वापरली गेलेली आहे. हिंदी शब्दांचे मराठीकरण आहे. म्हणजे कौ हा जर शब्द असेल तर कौ म्हणजे काय, तर कब किंवा कधी याचा अर्थ होतो. अजून काही शब्द त्यांनी त्याच्यामध्ये वापरलेले आहे कथेमध्ये. कोण बोल्या, कुछ सोचा नहीं, दुकान डाल्या, चल आता आतू में, हे क्रियापदही त्याच्यामध्ये बदलत राहतात. निस्ता कालवा करते बैठते, आगे काय को <coughs> मारतीया, खेलते बैठतीये, खिलन देऊ नये, मिलतईस नंतर बोलतईस, मिलतस नंतर किस्मत में, अशा प्रकारचे सगळे जे शब्द आहेत तर ते शब्द या कथेमध्ये वापरलेले आहे. कितीतरी शब्द कथा पूर्ण जेव्हा आपलं पूर्णपणे वाचतो तिथं असे सगळे शब्द रेंगाळताना आपल्याला दिसतात आणि एक वेगळ्या प्रकारची कथेची भाषा याच्यामध्ये दिलेली आहे आणि थोडंसं ज्याला म्हणतो सिनेमासृष्टीमधले पण शब्द या कथेमध्ये आलेले आहेत. <coughs> आता या कथेचा जो काही समारोप आहे किंवा निष्कर्ष आहे तर तो असा आहे की मुंबईला जेव्हा तो सलीम नावाचा मुलगा येतो तर तो सुरुवातीला स्टुडिओमध्ये जातो आणि तिथं त्याला अभिनयामधला त्याचा जो आदर्श आहे तर तो प्राणला मानतो. प्राण बघा एक जुना हिरो आहे, तर तो स्वतःचा आदर्श प्राणला मानतो. स्टुडिओमधली कसली तरी पूजा असते आणि ह्या पूजेमध्ये त्याला एक पेढा मिळतो खायला आणि त्याला तो उगाचच शुभ शकून वाटतो, पण त्याच्यानंतर त्याच्या जीवनामध्ये कधीच काही शुभ शकून शेवटपर्यंत घडत नाही असं या कथेमध्ये सांगितलेलं आहे. घरातल्यांना त्याला म्हणजे घरातल्यांबद्दल त्याला खूप आपुलकी, तो जेव्हा मुंबईला जातो तेव्हा तो घरातल्यांवरती खूप प्रेम करतो, पण दहा वर्ष मुंबईला राहून त्याला जेव्हा परत फिरावं लागतं आपल्या गावाकडं तर त्याला असं वाटतं की आपण आपल्या गावाला सुखी राहू, आपल्या माणसांमध्ये सुखी राहू. पण तो गावा गावाला आल्यानंतर त्या सगळ्या कुटुंबाने त्याला नाकारलेलं आहे, त्याची तिथे कुठं जागाच नाही आहे. मित्रांनी नाकारलेलं आहे, त्या गल्लीने नाकारलेलं आहे, गावाने नाकारलेलं आहे, त्याच्याबद्दल कोणालाच काही वाटत नाही. आणि हे एक म्हणजे वास्तव आहे. म्हणजे भडकमकर या लेखकांनी काय सांगितलंय, मुंबईतल्या चित्रपट नगरीमधले वास्तव तर चित्रित केलंच आहे, पण माणूस जर आपल्यापासून निघून गेला तर गावाकडची माणसंसुद्धा आपल्याकडे कसं पाठ फिरवतात आणि मुंबईमध्ये स्वप्न पूर्ण होत नाही आणि परत विस्कटलेले स्वप्न गावाला आपण परत एकत्र करण्याचा प्रयत्न करतो, पण तसं ते होत नाही. म्हणजे मुंबईमधलं आवासी जीवन आणि गावाकडचं प्रत्यक्ष जीवन हे सगळे संदर्भ आणि स्वप्नांच्या ध्यासासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्याला शेवटी अपयशच त्याच्या पदरी पडलेलं आहे. अशा प्रकारची एकंदर सगळी वस्तुस्थिती या कथेमध्ये सांगितलेली आहे. स्वप्ननगरीच्या वास्तवाबरोबर आजचे कुटुंबातील नाकारत्या माणसाला काही स्थान नाही. नाकारते म्हणजे समजा ज्याकडे पैसा नाही आहे, याला काही स्थान नाही आहे, याला काही यश नाही आहे. म्हणून स्वप्ननगरीबरोबर एखादा जर कुटुंबातला व्यक्ती काही करत नसेल तर त्याला देखील कुटुंबात काही स्थान नाही आहे. त्याच्यानंतर कुटुंबाला ओझं वाटायला लागतं, त्याची जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही, त्याच्याशी कोणी बोलायला तयार नाही, अगदी रक्ताचे सख्खे नाते देखील त्याच्यापासून दुरावलेले आहेत. आणि म्हणून वापसी ही एक जी कथा आहे तर ती वापसी कथा एक वेगळा आयाम आपल्यासमोर ठेवते. म्हणजे जातानाची, येतानाची आणि परत जातानाची तीनही जे काही प्रसंग आहे त्याच्यामध्ये बदल झालेला आहे आणि म्हणून वापसी प्रत्येक ठिकाणी ती वेगळी वापसी आहे असा एक संदर्भ त्याच्यामध्ये आलेला आहे. ठीक आहे, कथा सगळ्यांनी व्यवस्थित ऐकली असेल, तुम्हाला ते व्यवस्थित समजावी अशा आशयाने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कथा प्रत्यक्ष वाचा आणि याच्यामधल्या काही नोट्स तुम्ही काढून ठेवा. ठीक आहे, आपण इथे थांबूया. सर्वांना धन्यवाद.